Hi, hello, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो आम्ही मार्टल बीच ट्रिपवरती आहोत साऊथ कॅरोलिनामध्ये. सो मी काही गोष्टी अगोदर तुमच्यासोबत शेअर केल्या. सो आता नेक्स्ट डे आता आम्ही चाललो आहोत बाहेरच्या गोष्टी फिरण्यासाठी, इथले टुरिस्ट पॉईंट्स आहेत, जे टुरिस्ट अट्रॅक्शन्स आहेत ते बघण्यासाठी. सो चला मग जाऊया आणि तिकडे काय काय आहे ते पण बघूया. So let's go. So आता आम्ही आलो आहोत Broadway at the Beach. हा खूप छान हँगिंग आउट एरिया आहे. इथे खूप सारे रेस्टॉरंट आहेत, शॉपिंग स्टोअर्स आहेत आणि खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी आहेत, त्या बघण्यासाठी आलो आहोत. सो चला बघूया. सो इकडे लहान मुलांना खेळण्यासाठी किड्स एरिया आहे आणि इथलं सगळ्यात मेन अट्रॅक्शन जे आहे ते बोटिंग. सो खतरनाक अशी बोटिंग करतात इथे, एवढ्या थंड वातावरणामध्ये पण बोटिंग चालू आहे. सो बघूया आपण जवळून तिकडे गेल्यानंतर. सो ह्या साईडला बघा, खूप छान असा लेक आहे आणि लेकच्या असं सभोवताली सगळीकडे सुंदर सुंदर रेस्टॉरंट्स आहेत, शॉपिंग स्टोअर्स आहेत आणि बऱ्याचशाच गोष्टी भेट बघण्यासारख्या आहेत. आणि इथे बघा किती छान असं वेगळंच काहीतरी हे फूल आहे की काय प्लांट आहे माहीत नाही, पण किती छान सुंदर असं दिसत आहे. आणि इथे बघा, इथे पण खूप छान प्रकारची झाडं लावलेली आहेत. याच्यामध्ये खाली ग्रीन आहे, वर व्हाईट आहे, इकडे पर्पल आहे आणि सगळा लुक बघा किती सुंदर आहे. सो हे असे मल्टिपल स्टोअर्स आहेत. सो आपण वन बाय वन बघूयात, चला.
आणि इथे बघा क्रिसमसचं किती छान ट्री वगैरे डेकोरेशन बनवलेलं आहे, किती छान केलंय. ब्रेंच लावलंय आणि मोठे मोठे ट्रीज बनवलेत. याच्यामध्ये लाइटिंग आहे, सो रात्री लाईट चालू होत असतील ह्याच्यामध्ये, तर सुंदर वाटत असेल. सो हा क्रिसमस सेटअप झाल्यानंतर या साईडला बघा, आता ह्या साईडचा व्ह्यू बघा, या साईडचे किती छान वगैरे डेकोरेशन केलेलं आहे. सो इथे फिश पण आहेत आणि डक पण आहे. सो लोक इथे त्यांना खायला देत आहेत. सो बघा भरपूर आहेत फिश. ओ, इथे फिशना खायला देण्यासाठी वेंडिंग मशीन पण ठेवली आहे. सो याच्यातून आपण पैसे देऊन ते खाणं घेऊ शकतो आणि इकडे फिशना फीड करू शकतो. सो खूप छान ऑप्शन आहे हा. सो मी ट्राय करते, बघते. सो चला मी तुम्हाला दाखवते कसं करणार आहे. ते फिश पण एवढे स्मार्ट आहेत, फक्त ह्या डब्याच्या आवाजानेच ते पळत पळत आलेले आहेत इथे. Wow, so smart fishy. आता मी त्यांना खायला देते. सो बघूया कसा आहे आपला experience. Oh oh my god, they are crazy.
आणि खूप एक्साइटमेंटमध्ये त्यांनी खाल्लं. खूप स्मार्ट फिश आहे, डक पण आहेत, खूप छान वाटलं मला. सो इथे पाठीमागे रेस्टॉरंट्स होते. सो आम्हाला खूप भूक लागली आहे. सो आम्ही शोधतोय की कुठे आम्हाला आपल्याला खाता येईल असं भेटेल. त्याच्या आतमध्ये सगळे नॉनव्हेज ऑप्शन्स आहेत, beef, pork, chicken and all. So आम्हाला व्हेजिटेरियन हवं आहे. आणि अमेरिकेत ना सगळ्यात मोठा जो काही प्रॉब्लेम असतो तो खाण्याचा असतो भारतीयांना स्पेशली, कारण इथले सगळे जे रेस्टॉरंट आहेत सगळीकडे बीफ, पोर्क आणि चिकन ह्या गोष्टी मिळाल्या विकल्या जातात. आणि मोस्टली ह्यांच्या अशा डिश असतात ना की आपण ते खाऊच नाही शकत, त्याला काही टेस्ट नसते, कम्प्लिटली टेस्टलेस असतं, फक्त सॉल्ट अँड पेपर यूज केलेलं असतं, त्यामुळे आपण खाऊ शकत नाही. सो आता बघूया इकडे काय आहे का. सो इकडे काय काय स्टोअर आहे ते मी तुम्हाला दाखवते, तोपर्यंत चला. सो या साईडला बघा किती छान असं इन्व्हायरमेंट आहे. आता जस्ट क्रिसमस पण झालेला आहे, त्याच्यामुळे क्रिसमसच्या थीम्स पण बघायला भेटत आहेत.
हे बघा, इथे पण कबूतर आहेत. एवढं छान सुंदर प्लेस आहे, पण स्टील भरपूर कबूतर आहेत, पण क- काहीच कोणाला प्रॉब्लेम नाहीये. हे पक्षी बघा किती छान उडत आहेत. दुसऱ्या प्रकारचे जे पक्षी आहेत सील, ते पण बघा मस्त इकडे पाण्यामध्ये पोहत आहेत. आपल्याकडे कबुतरांना किंवा पक्ष्यांबद्दल इतका हेट केला जातो, पण इथे बघा, इथे त्यांनाही प्रेम दिलं जातं, त्यांनाही फीड केलं जातं आणि त्याच्यामध्ये काहीही चुकीचं नाहीये. हे नेचर आहे. सो नेचरच्या रिलेटेड गोष्टी आपणही एक्सेप्ट करायला हव्यात. आणि ह्या, ह्या साईडला ॲक्वेरियम आहे जे खूप मोठं आहे, तिकडे आपण जाणार आहोत. पण त्या अगोदर आपण ह्या साईडचं बघूया इकडे काय काय आहे. सो तिकडे एक टुरिस्ट पॉइंट आहे वंडर्स, तिथे पण आपण जाणार आहोत. पक्षी बघा उडतायत किती छान. सो इथे बोटिंग वगैरे करायचं असेल तर इथं आपण बुक करून करू शकतो. पण एवढी थंडी आहे आणि थंडीमध्ये एवढ्या जोरात बोट चालवली जाते, पाण्यामध्ये अजून जास्त थंडी जाणवेल, त्याच्यामुळे आम्ही बोटिंग करणार नाही आहोत. सो ही ती बोट आहे ज्याच्यामध्ये मस्त लोक इकडे राईड करत आहेत. त्या साईडचा पार्ट बघून झाला, त्या साईडला पण आपण थोडंफार जाऊन आलोय, पण त्याच्या पुढे पण भरपूर गोष्टी आहेत बघण्यासारख्या. सो आता या साईडला जाऊया आणि या साईडला काय आहे ते बघूया. चला.
सो माझ्या पाठीमागे बघा किती छान अट्रॅक्शन पॉइंट्स आहेत, ते किती छान नेचर आहे, भरपूर ॲक्टिव्हिटी आहे तिथे करण्यासाठी. म्हणजे तुम्हाला हे जे दिसतंय ना प्रत्येक सेक्शन कलरफुल अँड ऑल, हे प्रत्येक सेक्शन आतमध्ये जाऊन बघण्यासारखे आहे, बाहेरून पण काही बघण्यासारखे आहेत. आणि हे मोस्टली शॉपिंग स्टोअर आहे किंवा रेस्टॉरंट आहे. हे तर रिपल्स ॲक्वेरियम आहे जे आपण बघणारच आहोत, त्याचा व्हिडिओ मी शेअर करेनच. त्या साईडला जे तुम्हाला दिसतंय ते वंडर्स वर्क, त्याचा पण मी व्हिडिओ शेअर करणार आहे आतमधून. आणि त्या साईडला बाकीचे जे आहेत हे, हे सगळे रेस्टॉरंट आहेत. सो इथले रेस्टॉरंट मोस्टली आपल्या भारतीयांसाठी युजफुल नाही आहेत, कारण याच्यामध्ये फूड जे भेटतं ते आपण खाऊ शकत नाही. सो या साईडला बघूया आता काय आहे, चला. सो ह्या साईडला बघा डायनासोर स्टोअर आहे. सो ह्याच्यामध्ये डिफरंट डिफरंट प्रकारचे डायनासोर आपण खरेदी करू शकतो, पण आता आम्हाला काय डायनासोरची गरज नाही आहे. लहान मुलांसाठी ते जास्त फार युजफुल आहे. सो आम्ही आतमध्ये नाही जाणार आहोत. सो पुढे जाऊया आपण, चला. हे जे प्लेस आहे ना बघण्यासाठी इतकं सुंदर आहे, असं वाटतं आपण कुठेतरी वेगळ्याच ठिकाणी आलेलो आहोत. सराउंडिंग इतकं छान आहे, वरती पक्षी बघा किती छान मस्त उडत आहेत, तिकडे वल्चर बसलेले आहेत, नेचरशी पण कनेक्टेड आहे आणि आर्टिफिशियल गोष्टींशी पण कनेक्टेड आहे. हा मागचा जर तुम्ही सीन बघाल रिअलमध्ये, व्हिडिओमध्ये माहीत नाही कसं वाटतं, पण रिअलमध्ये बघाल तर असं वाटतं आपण कोणत्या तरी वेगळ्याच दुनियेत आलोय, जी दुनिया खूप छान खूप सुंदर अशी आहे. सो खरंच इथला फील जो आहे तो खूप ऑसम आहे, घेण्यासारखा आहे आणि परत परत इथे येऊन आपण हँगआउट करू, चिल करू असं आहे. आणि इथे बघा किती मोठा क्रिसमस ट्री बनवलेला आहे. सो हा रात्रीच्या वेळी खूप सुंदर आणि छान दिसतो.
सो आपण तिकडे होतो, फिरत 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 आता त्या साईडून इथे आलेलो आहोत. आणि या साईडला बघा, या साईडला एक नवीनच थीम आहे, खूप सुंदर अशी घरं आहेत. तर चला बघूया.
सो अशा पद्धतीने आमचा हा एरिया बघून झालेला आहे. इथे बघण्यासाठी भरपूर अशा गोष्टी आहेत. संपूर्ण एक दिवस आपण इथे स्पेंड करू शकतो. इथे खूप छान टुरिस्ट अट्रॅक्शन आहे. इथे आपण भरपूर ॲक्टिव्हिटीज पण करू शकतो. इनडोअर आउटडोअर ॲक्टिव्हिटीजसाठी हा एरिया फेमस आहे. सो जेवढ्या मोस्टली गोष्टी पॉसिबल होत्या तेवढ्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching video. Bye.